नमस्कार मित्रमैत्रिणींनो, क्रिकेट प्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? बी सी सी आयने आयोजित केलेल्या अनडाऊटेडली जगातल्या सर्वात प्रेक्षणीय, मोठ्या, भव्य दिव्य अशा T twenty स्पर्धेचा सांगता समारंभ आता जवळ आलेला आहे आणि याच्यामध्ये रॉयल्स आणि टायटन्स या दोन यथायोग्य टीम्स फायनलला आलेल्या आहेत. पहिल्यांदा मी कौतुक करतो फॉर्मॅटचं. हा फॉर्मॅट खूप चांगला आहे प्लेऑफचा. त्याच्या कारण आहे पहिल्या ज्या दोन टीम येतात त्यांच्या खेळामध्ये सातत्य असतं, त्यामुळे त्यांनी एक सामना गमावला, चुकीची पाऊल पडलं तर एकदम ते स्पर्धेच्या बाहेर फेकले जात नाहीत. याचा बरोबर फायदा जो आहे तो रॉयल संघाला झालेला आहे आणि याचा बरोबर तोटा लखनौ संघाला झाला. लखनौ संघाची पावलं अडखळली आणि त्यामुळे ते पहिल्या दोन टीममध्ये येऊ शकले नाहीत. एक त्यांचं चुकीचं पाऊल पडलं, साम स्पर्धेच्या बाहेर ते पडले. याच्या उलट रॉयल संघाला मात्र रॉयल ट्रीटमेंट मिळाली. गुजरात टायटन्स ऑलरेडी फायनलमध्ये येऊन पोचले होते, परंतु राजस्थान रॉयलला बरोबर संधी मिळाली. त्या संधीचं त्यांनी सोनं केलं, आर सी बीला त्यांनी हरवलं आणि आता ते फायनलमध्ये येऊन पोचलेले आहेत. थोडासा ॲनालिसिस आपण करूया दोन्ही टीमचा. पहिल्यांदा मी टायटन संघाकडे जातो. नव्याने आलेला संघ, कोणाची अपेक्षा नव्हती. गॅरी कर्स्टन हा बॅकड्रॉपमध्ये होता. फोरफ्रंटला मेंटर म्हणून कोण होता, कोच म्हणून कोण होता? आशिष नेहरा. हार्दिक पंड्याला कॅप्टनशिप दिली होती. सगळ्याच गोष्टी विचित्र होत्या, परंतु या सगळ्यातनं ताक घुसळून जसं लोणी वर काढावं तसा हा संघ वरती आलेला आहे. आणि याच्यामध्ये हार्दिक पंड्याची कॅप्टनशिप, Batting मध्ये त्यांनी दाखवलेलं चातुर्य या गोष्टी कारणीभूत ठरल्या. आणि याच्याबरोबर तुम्ही जर का पाहिलं तर सहानी दोन चार इनिंग खेळल्या. शुभमननी काही वेळेला अत्यंत प्रगल्भता दाखवली. तिवाती यांनी दोन मॅच झटका करून जिंकून दिल्या. आणि याच्याबरोबर जो मेनस्टे आहे, जसं कॉन्क्रीट मिक्स करताना सिमेंटचा भाग असतो तसा सिमेंटचा भाग कोण आहे? डेव्हिड मिलर. हा प्लेयरनी आपल्या विकेटला एक मस्त प्राईस टॅग लावला. आठ वेळेला तो नाबाद राहिला, साडेचारशेच्या जवळपास धावा केल्या आणि बहुतांशी वेळेला त्यांनी संघाला अपेक्षित करून देणारी कामगिरी करून दाखवली. हे झालं Batting चं. बॉलिंगमध्ये दोनच एक्के त्यांच्याकडे आहेत आणि ते दोन्ही एक्के चाललेले आहेत. एक आहे मोहम्मद शमी, दुसरा आहे राशिद खान. कधीही हे म्हणजे आता किती मॅचेस झाल्या, पंधरा मॅचेस झाल्या आणि या दोघांनी सातत्यपूर्ण कामगिरी करून दाखवली. फिल्डिंग बऱ्यापैकी चांगली केली आणि म्हणून आज जी गुजरात टायटन्सचा संघ हा दिमाखात पहिल्यांदा फायनलमध्ये येऊन पोहोचलेला आहे. अगोदरच त्यांनी सीट बुक केलेली होती. जर का रॉयल संघाच्याकडे पाहिलं तर ह्यांचा संघ हा बाकी कुठल्याही टीमपेक्षा मला परिपूर्ण वाटला. त्याचं कारण असं आहे की त्यांच्याकडे Batting चांगली होती, त्यांच्याकडे बॉलिंग चांगली होती आणि बॉलिंगमध्ये त्यांच्याकडं फास्ट बॉलिंग आणि स्पिन याचं अप्रतिम कॉम्बिनेशनसुद्धा होतं. त्यांच्या जर का बॅटिंगबद्दल बोलायचं झालं तर जयस्वालला सुरुवातीला संधी मिळाली, तो बाहेर गेला, नंतर त्याला जेव्हा परत संधी मिळाली त्या संधीचा त्यांनी बरोबर योग्य उपयोग केलेला आहे. त्याच्याबरोबरचा जो आहे सॅमसन जो आहे, त्यांचा कॅप्टन जो आहे, तो इतकी सुंदर कधी कधी Batting करतो. I P L हे त्याचं हक्काची स्पर्धा आहे असं मला कधी कधी वाटतं आणि त्याच्यातसुद्धा हेटमायरनी त्याला योग्य वेळेला योग्य साथ दिलेली आहे. परंतु खरी राजस्थान रॉयल्सची ताकद जी आहे ना ती ट्रेंट बोल्ट, अश्विन आणि चहल या तीन बॉलर्समध्ये. ही तीन बॉलर्स असे आहेत की बोल्ट नवीन बॉलनी विकेट काढायची धमक ठेवतो आणि अश्विन आणि चहल यांच्याकडे कौशल्य पण आहे, अनुभव पण आहे आणि ह्याच्यामुळे हे तिघंही योग्य वेळेला पार्टनरशिप ब्रेक करतात, योग्य वेळेला विकेट मिळवतात आणि सामन्याचा नूर पालटतो. आर सी बी विरुद्ध तेच झालेलं आपल्याला बघायला मिळालं. क्रिकेटची गंमत काय असते बघा, ज्या आधीच्या मॅचमध्ये प्रसिद्ध कृष्णाला तीन सिक्सर मिलरनी मारल्या आणि त्याला सामन्याच्या बाहेर काढलं, त्याच प्रसिद्ध कृष्णाला क्रिकेटनी कडेवर घेत घेतलं आणि बरोबर आर सी बी विरुद्धच्या मॅचमध्ये त्याला तीन विकेट मिळाल्या. परंतु गुजरात टायटन्स आणि राजस्थान रॉयल सगळेजण म्हणत असतील, अरे माझ्याकडे हा बॉलर आहे, माझ्याकडे हे, मेरे पास बंगला आहे, माझे पास गाडी आहे, माझे पास बँक बॅलन्स आहे. आणि त्यावेळेला राजस्थान रॉयलचा कॅप्टन म्हणेल, मेरे पास जोस बटलर आहे. काय म्हणावं या प्लेअरला. पहिल्या सात मॅचेसमध्ये तीन सेंचुरीज केल्या, धमाकेदार Batting केली. पुढच्या सात मॅचेसमध्ये त्याला Batting जमली नाही. सेवन प्लस सेवन नंतर बरोबर प्ले ऑफच्या वेळेला दोन्ही वेळेला त्याला Batting जमली. आर सी बी विरुद्ध त्यांनी खेळली, दीर्घकाळ स्मरणात राहणार आहे, कारण त्याचा संपूर्णपणे कंट्रोल त्या इनिंगवरती होता. सेवन सेवन टू आणि आता ते म्हणतील फक्त वन, फक्त वन, एक इनिंग बाबा रे तू खेळ. ऑरेंज कॅप त्याच्या डोक्यावरती नुसती बसवली गेलेली नाही आहे, तर मस्तपैकी त्या ऑरेंज कॅपला आतल्या बाजूनी फेविकॉल लावला की काय असं मला वाटतं, इतकी त्याच्या डोक्यावरती ती घट्ट बसलेली आहे. स्पेक्टॅक्युलर फायनल मॅच होणार आहे. त्याच्या अगोदरच्या सेरेमनीमध्ये असं म्हटलं जातं आहे की ए आर रेहमान, रणवीर सिंग वगैरे असायची शक्यता आहे. त्यामुळे एक शो जो आहे तो स्पेक्टॅक्युलर शो राहणार आहे आणि याला साथ मिळणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे एक लाख वीस हजार प्रेक्षक हे मैदानात बसून या सामन्याचा आनंद घेणार आहेत, आवाज करणार आहेत आपल्या संघाला. एक लक्षात घ्या, दहा टीम होत्या, नऊ टीमला घरच्या मैदानावरती सामना खेळता आला नाही. तसं मुंबई इंडियन्सला थोडंसं वाटलं असेल वानखेडेवर खेळत असताना, परंतु ते ऑफिशियल नव्हतं. परंतु गुजरात टायटन्स पदार्पणाच्या मोसमामध्येच घरच्या मैदानावरती, होम टर्फवरती त्यांना फायनल मॅच सारखा एक मोठा सामना खेळायला मिळणार आहे. क्या बात आहे, काय योगायोग आहे हा. आणि त्यामुळे स्थानिक प्रेक्षकांचा आवाजी पाठिंबा हा टायटन्स संघाला मिळाला तर कोणाला आश्चर्य वाटायला नको.
राजस्थान असल्यामुळे जरा हे चुलते असल्यासारखे आहेत. गुजरात राजस्थान काही लांब नाही आहे, त्यामुळे हा चुलत्या चुलत्यांमधला हा सामना हा जबरदस्त रंगणार आहे. आपण सगळेजण त्याचा आनंद घेऊयात. त्याचं कारण सामन्याच्या अगोदरसुद्धा काहीतरी धमाल घडणार आहे, सामन्यामध्ये धमाल घडेल अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. शेवटी जाताना म्हणावंसं वाटतं, किंचित, अगदी किंचित झुकतं माप, किंचितच हे राजस्थानकडे जातं, कारण त्यांचा संघ परिपूर्ण आहे. एकीकडे गुजरात टायटन्सकडे मॅच विनर्स आहेत, सगळ्यांनी आपापली जबाबदारी ओळखून दोन दोन तीन तीन मॅचमध्ये मॅच विनिंग परफॉर्मन्स करून दाखवला आहे. त्याच्या उलट राजस्थान रॉयल्स जर का एक प्ले ऑफचा सामना सोडला तर बाकीच्या वेळेला सातत्य राखू नये. त्यामुळे उजवं डावं करता येत नाही आहेत, सामना बहारदार व्हावा एवढीच सगळ्यांची अपेक्षा आहे. तुमचं मत कोणाला आहे, तुमचं झुकतं माप कोणाला आहे मला जरूर सांगा आणि त्याचं कारणसुद्धा सांगा, कारण तुमच्या मताचं मला मोल आहे. Bye bye.